नमस्कार, आपण पाहतात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. कोयनामाईच्या सौंदर्यालंकारात आणखी एका अनमोल रत्नाची भर. कोयना पर्यटनाच्या विकासात तब्बल सदुसष्ट कोटींच्या जलपर्यटन केंद्राची भर. कोयना पंचक्रोशीत पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना आता करता येणार कोयनानगर ते पापर्डे अशी सुमारे एक्केचाळीस किलोमीटरमध्ये तीन थांबे असणारी जलसफर. याकरिता शासकीय विश्रामगृह पाटण येथे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, तहसीलदार अनंत गुरव, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अरुण नाईक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता निलेश पोद्दार, सहाय्यक अभियंता इत्यादींच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत या जलपर्यटनासाठी शासनाने मंजूर केलेल्या आराखडा व आवश्यक निधीप्रमाणे संबंधित कामाच्या निविदा तत्काळ काढाव्यात. त्याचप्रमाणे या जलपर्यटन केंद्रांतर्गत पर्यटकांसाठी विविध प्रकारच्या बोटी चालवण्याचे प्रशिक्षण स्थानिक संबंधितांना देण्यात यावे आणि या पर्यटनांतर्गत मंजूर झालेल्या पायाभूत सुविधांची दर्जेदार कामे करण्यात यावीत, अशा सूचना पालकमंत्री महोदय माननीय श्री शंभूराज देसाई यांनी दिल्या. तसेच सदरचे पर्यटन केंद्राचे काम लवकरात लवकर पूर्ण करून पूर्णत्वास नेणेकामी आणखीन एक तातडीची बैठक विश्रामगृह सातारा येथे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा मुख्य अधीक्षक, महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचे मुख्य अधिकारी, जलसंपदा मंडळाचे मुख्य वरिष्ठ अधिकारी वर्ग आणि पालकमंत्री महोदय माननीय श्री शंभूराज देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकत्याच झालेल्या बैठकीत संबंधित प्रशासकीय अधिकारी वर्गास तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश दिल्याने कोयना जलपर्यटकांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. हे जलपर्यटन केंद्र पालकमंत्री महोदयांनी मंजूर करून निव्वळ पर्यटनाचा विकास गतिमान केला असे नाही, तर या माध्यमातून अनेक बेरोजगार होतकरू युवकांना अनेक प्रकारच्या रोजगाराची संधी निर्माण केली आहे. यामुळे काही अंशी का होईना पण बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. या जलपर्यटनाच्या बातम्या प्रसारित झाल्याने अनेक पर्यटकांच्या आणि कोयना पंचक्रोशीतील तमाम नागरिकांच्या उत्कंठा वाढल्याने हे जलपर्यटन केंद्र पूर्ण कधी होणार याकडे प्रत्येकाचे लक्ष केंद्रित झाले आहे.